ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता जवळपास ठरलंय, पण या एकत्र येण्याचा फायदा खरंच राज आणि उद्धव यांना होणार का, की मग याचा सगळ्यात मोठा फायदा भाजप उचलणार? सध्या मुंबईच्या राजकारणात हा चर्चेचा विषय ठरतोय आणि या चर्चेला पेट दिलाय तो उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी केलेल्या एका विधानाने. शुक्ला नेमकं काय म्हणाले, त्यांनी मांडलेलं समीकरण नेमकं काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांना सत्ता मिळवणं खरंच शक्य आहे का, की मुंबईवर भाजपचाच भगवा फडकणार? याचा डिटेल आढावा आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे शिवसेना, मनसे आणि त्यांच्या मतदारांमध्ये चांगलं चैतन्य निर्माण झालंय. काहींना तर असंही वाटतंय ठाकरे एकत्र आले म्हणजे मुंबईत त्यांना एक हाती सत्ता मिळेल. पण उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी हे सर्व अंदाज फेटाळत एक धक्कादायक विधान केलंय. सुनील शुक्ला यांनी म्हटलंय की संपूर्ण मुंबईची लोकसंख्या 2 कोटी 10 लाख आहे. त्यात 1 कोटी उत्तर भारतीय, 1 कोटी मराठी आणि इतर राज्यातील 10 लाख लोक आहेत. मराठी माणूस हा 5 पक्षात विखुरला गेलाय, त्यामुळे मुंबईत उत्तर भारतीयांची सत्ता येऊ शकते. इथे एक उत्तर भारतीय महापौर बनू शकतो. आता शुक्लांनी केलेल्या विधानावर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. काहींना त्यांनी सांगितलेलं समीकरण पटतंय तर काहींना हे समीकरण चुकीचं वाटतंय. पण लॉजिकली आणि प्रॅक्टिकली त्या समीकरणाकडे बघितलं तर शुक्लांच्या दाव्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. कारण मनसे आणि शिवसेना हे नेहमीच मराठीच्या मुद्द्यावर राजकारण करत आलेत. पण जी उत्तर भारतीय मतं अगोदर काँग्रेसकडे जायची ती उत्तर भारतीय मतं आता भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. कारण उत्तर भारतीय समाजात भाजपचं संघटन, सामाजिक कार्य आणि ब्रँड मोदी हे प्रचंड प्रभावी आहेत. शुक्ला यांनी जरी हा मुद्दा राजकीय हेतूने मांडला असला तरी तो निव्वळ फेक म्हणत बाजूला काढणं चुकीचं ठरेल. कारण शुक्लांच्या दाव्यात दम आहे. म्हणून मुंबईत जर उत्तर भारतीय किंवा भाजपचा महापौर बसला तर आश्चर्य वाटून घ्यायचं काही कारण नाही. मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधूंना धक्का बसण्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे सर्व मराठी मते ठाकरेंनाच मिळतील असा गैरसमज अनेकांनी करून ठेवला आहे. पण वास्तव वेगळं आहे. मागच्या काही वर्षांमध्ये भाजपने मुंबईत आपली ताकद प्रचंड वाढवली आहे. सांगायचं झालं तर भाजपने विकास कामं, रस्ते, पायाभूत सुविधा आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल या सगळ्याच पातळ्यांवर आपली छाप पाडली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत जाणं अनेक मराठी मतदारांच्या मनाला पटलेलं नाहीये. म्हणून अनेक मराठी मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर आहे आणि हीच नाराजी भाजपचा फायदा करून जाऊ शकते. म्हणून मुंबईत सगळी मराठी मतं ठाकरेंना जातील हा भ्रम आहे आणि हीच गोष्ट त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एक मुद्दा खूप गाजण्याची शक्यता आहे, तो मुद्दा म्हणजे हिंदुत्व. भाजप नेहमीप्रमाणे या निवडणुकीतही हिंदुत्वाचं कार्ड वापरण्याची शक्यता आहे. राम मंदिर, काश्मीरचं 370 कलम आणि असे इतर राष्ट्रवादी मुद्दे भाजपच्या प्रचारात पुन्हा एकदा ऐकायला मिळू शकतात.
दुसरीकडे भाजपने गेल्या काही वर्षात मुंबईत विकासाच्या नावावर अनेक योजना राबवल्या आहेत, जसं की गरिबांसाठी घरं, महिलांसाठी मोफत सुविधा, मेट्रो प्रकल्प, रस्ते आणि स्मार्ट सिटी. या सगळ्यांचा फटका आधी विधानसभेत विरोधकांना बसलाच आणि आता त्याच योजना महानगरपालिकेत सुद्धा भाजपला मतं मिळवून देऊ शकतात असं बोललं जात आहे. एकंदरीतच काय तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांचं एकत्र येणं भाजपसाठी संकट आहे की संधी, हाच मोठा चिंतनाचा विषय. पण एक गोष्ट नक्की की मुंबई महानगरपालिकेचं घोडा मैदान आता फार लांब नाहीये. कधीही तारखा जाहीर होतील आणि रणधुमाळी सुरू होईल. कोण जिंकेल, कोण हरेल, कोणाचं गणित जुळेल आणि कोणाची मते फुटतील हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंची युती भाजपसाठी संकट ठरेल की संधी? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.